सामान्य जनतेचा विजय आहे. हा जनशक्तीचा विजय आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय आहे. हा दादांचा जो विजन आहे तालुक्याच्या प्रती त्याचा विजय आहे. दादांनी सर्वसामान्यसाठी जी कामं केली हा त्याचा विजय आहे.
विकास कामांचा.
दादांवर अनेक आरोप प्रत्यारोप झाले, दादांनी त्याला कोणते उत्तर दिले नाही, मात्र याचा सहानुभूतीमध्ये परि परिवर्तन झालं का?
हो, नक्कीच सहानुभूतीमध्ये परिवर्तन झालं.
काय सांगाल? अं, अतिशय जोरदार अशी लढत अटीतटीची वाटत होती, मात्र शेवटी हा एकतर्फी विजय वाटतोय.
अटीतटीची.
मला तरी सुरुवातीपासून ही अटीतटीची लढत वा वाटत नव्हती, कारण दादा काय, मी काय, आम्ही काय, सर्वजण तळागाळाचे खऱ्या अर्थाने कार्यकर्ते आहोत. त्याच दिवशी बोललो होतो निमगाव येथील सभेत की दादा आदिवासी भागातून सुद्धा चांगले मतदान घेऊन खाली येतील आणि त्याप्रमाणे दादांनी आदिवासी भागात सुद्धा चांगले मतं घेतलेलं आहे. तळागाळाचे we are root worker, तुम्ही तळागाळाचे कार्यकर्ते आहोत. तळागाळातील जनतेची भावना आम्हाला माहिती आहे.
जर दादा विजयी झाले तर मी त्यांना उद्धव साहेबांकडे घेऊन जाईल.
मी सुरुवातीला ज्या वेळेला दादांच्या दादांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या व्यासपीठावरती गेलो त्यावेळेला मी बोललो की दादा, उद्धव साहेबांचं स्वप्न आहे की शिवनेरीवरती भगवा फडकला पाहिजे आणि.
Audio Jungle. Audio Jungle.